इयत्ता 10वीमध्ये शिकणारे तिघेजण विद्यार्थी हे नेहमीप्रमाणे शाळेला जात होते आणि पुढे गेल्यानंतर मात्र टपक्या पावलाने लपून बसलेला बिबट्या या तिघा विद्यार्थ्यावरती हल्ला करतो. हल्ला केल्यानंतर मात्र हे तिघेजण घाबरतात आणि त्यातील एकावरती या बिबट्याने हल्ला केल्यानंतर त्यातील योगेश नावाचा विद्यार्थी आपला मित्र अडचणीत आहे पाहून तो तेथून पळून न जाता त्या आपल्या मित्राच्या मदतीसाठी धावतो. आपल्या जीवाची पर्वा न करता त्या बिबट्याशी लढा देण्यासाठी तो तिथे उभा राहतो. लढा देत असताना त्या दोघांची झुंज सुरू होते. झुंज सुरू होत असतानाच हा बिबट्या दोघावरती हल्ला करत असतो. मात्र तो आपल्या मैत्रीसाठी, आपल्या मित्रासाठी तिथं लढत राहतो. तो गंभीररित्या जखमी होतो, पण काही क्षणानंतर बिबट्याचा संघर्ष बराच वेळ चाललेला असतो. अशा वेळी त्यातील दोघेजण आरडाओरड करतात आणि आरडाओरड केल्यानंतर मात्र हा बिबट्या सावध होतो. तरीसुद्धा हा बिबट्या काही पळून जाण्याच्या मानसिकतेमध्ये नसतोय. मात्र तो विद्यार्थी आपल्या मित्राच्या मदतीला धावला होता. त्याचा प्रतिकार नावानाव जास्त वाढत चालला. त्याचा जोरजोराचा प्रतिकार हा बिबट्यावर भारी पडला आणि हा शेवटी बिबट्या हतबल होऊन योगेश पुढे घाबरून त्या जंगलामध्ये पळून जातो. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, खरोखरच त्या योगेशचं जितकं कौतुक कराल तितकं कमीच आहे, कारण की त्याच्या साथीदारावर म्हणजेच लहानपणीच्या बालपणीच्या मित्रावर ज्यावेळी बिबट्याने हल्ला केला त्यावेळी मात्र तो घाबरला नाही. आपल्या जीवाची पर्वा न करता तो तिथे आपल्या मित्राच्या मदतीला धावला आणि त्या बिबट्याला तिथून हुसकावून लावलं. मित्रांनो, खरोखरच मैत्री कशी असावी ह्या योगेशनं दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, हा योगेश आणि त्या बिबट्याचा संघर्ष सुरू होता त्यावेळी मात्र हा योगेश गंभीररित्या जखमी झाला होता. बिबट्याने तेथून धूम ठोकल्यानंतर तेथील त्या दोघांनी त्या योगेशला खाजगी हॉस्पिटलमध्ये नेले आणि तो आता सुरक्षित आहे. मित्र अडचणीत असताना मात्र बिबट्याशी लढा देणाऱ्या ह्या योगेशच्या धाडसाला त्याचं जितकं कौतुक कराल तितकं कमीच आहे. मित्रांनो, योगेशसारखा असा मित्र भेटणं आयुष्यामध्ये खरोखरच खूप अवघड होऊन जातं. लहानपणीच्या मित्रासाठी त्यानं आपल्या जीवाची पर्वा न करता चक्क बिबट्याशी त्यानं लढा देण्याचं काम केलं, बिबट्याला हुसकावून लावण्याचं त्यानं काम केलं. ते खरोखरच वंदनीय आहे आणि खरोखरच हा योगेश मैत्रीचं एक उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या SS bro style या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.